एकला लागलेलो आणि आता वाजले 4. आमचं झाले पॅकअप. त्यातल्या गोष्टीतलं जे काही पर्सेंटेज डोनेशन होतं ते आम्ही सगळे डोनेट केलं. पहिलं फळ आहे तर पूजा वगैरे करून पूर्ण बाहेर येणार. आपण लहानपणापासून मुलांना चांगल्या शिकवण लावायच्या अशा गोष्टी तुम्ही पण करा, म्हणजे मुलांना पैसे सेव्हिंग करायची सवय लागते. हॅलो गाईज, तर बघा आपले की बनाना केवढे झाल्यात. एक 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 हे खुलत चालले आणि एक एक घड बाहेर येत चालले. आता ऑल किती घड आल्यात, 1 2 आणि 3 घडं बाहेर आल्यात. आता पूर्ण होईल तर तुम्हाला दाखवत राहतो. आत्ता मी आलो सियाला सोडून, थोडं आता पाणी मारतो जरा झाडामध्ये. तर आता झाडात 2-4 दिवस झालं पाणी नाही दिलं, तर मी आज म्हणलं सियाला सोडून आलोय, तर बाहेरच्या बाहेर आहे तर देऊन टाकू पहिला. इकडं पण द्यायचं बाकी पाणी या झाडांना. आता आम्ही बसलोय तिघंजण जेवायला, मी, अतुल आणि मम्मी.
या जेवायला.
आणि बघा जेवायला बोलवायला तुम्हाला, या जेवायला. आणि आज मम्मीने जरा स्पेशल केले जेवण, तुम्हाला दाखवतो. आज बघा काय, गवारीची आमटी, दही, खरडा, टॅमॅटो चटणी, सॉरी कारलं, टॅमॅटो चटणी, चपाती आणि राईस.
खेळताय का ती?
मस्तपैकी आज जेवणामध्ये चांगला आहे. झाला जेवतो पटपट, या जेवायला. हे बघा साहेब आले म्याव म्याव करत, कसं खेळायला लागले बघा. हे आडण चावतंय चावतंय, नाही चावत ये. तर इथं बघा काय सुरू आहे, इथं तुझं काय सुरू आहे?
उपवास आहे आज.
तर उपवास आहे तर
उपवासासाठी बटाट्याचं करते, कारण 2 हप्ते झाले, 2 मंगळवार झाले मी उपवासच केला नाही, कारण दोन्ही मंगळवार आम्ही बाहेर होतो शूटसाठी, त्यामुळे म्हणून मग म्हटलं आजचा मंगळवार आहे, आज करूया.
त्यामुळं
इथून पुढचे मंगळवार आता डेली कंटिन्यू नाही, कारण एनर्जी सेव्ह करायला लागते बाहेर.
कंटिन्यू, म्हणजे ज्या दिवशी शूट असते त्या दिवशी आम्ही करत नाही, बाहेर खायला लागते, त्यामुळे एनर्जी सेव्ह करा. आणि हे बघा शेंगदाणे शेतातले आहेत, शेत
दोन्ही मंगळवार आपण दोन्ही पण मंगळवार कंटिन्यू बाहेरच होतो.
आणि हे शेंगदाणे शेतातले आहेत. तर आता तुम्हाला दाखवतो बाहेर काय सुरू आहे. हे चल विहान, चल.
चला घेऊन जा. काय नाही
हे दिदी आली, दिदी आली, चल चल दिदी आली. हे आडनला दे का दूध जरा काढून, आडनला दूध दे, मी देतो. थांब आडन देतो तुला दूध, हा थांब. तर हे बघा हे शेतातले आणल्यात, खांडेलाच आणलेत ना मम्मी, आमच्या आईच्या शेतातले आहेत, म्हणजे आमच्या मम्मीच्या मावशीने दिले.
हा. अरे देवा, आमच्या मावशीने
<laughs> डिशा हे आईचे,
शेंगा पिकल्यात ना, तर आमच्या पप्पांनी आमच्या बहिणीला शेत दिलंय म्हणून त्यातल्या हे शेंगा आहे त्या.
हां म्हणून त्यातले शेंगा आहेत.
हा.
तर मस्तपैकी गाजरचा हलवा पण होणार आहे, त्यासाठी ह्याने ते करायला. आणि हे शेंगदाणे मस्तपैकी सोलत. अतुलनं बघा हे आणलेलं, काय बरं तिथं ग्लास संपलेला ना काल, आम्ही इथून उसाचा रस घेऊन गेलो आणि 2च ग्लास होते, त्यामुळे लय अपघात झाली आमची काल. त्यामुळे हे मम्मीने आणायला लावलं, तर अतुलनं हे आणलं आठवणीनं. आणि हे बघा काय आणले, पिगी बँक. सिया थांब, विहान थांब. तर आता सिया विहान मोठे व्हायला लागले, तर त्यांना चांगलं वळण लागलं पाहिजे, पैसे सेव्हिंग करायचं, त्यासाठी आम्ही हे आणले पिगी बँक. म्हणजे कसं त्यांना आतापासून त्यांच्या हातून टाकायला लागलं, थोडं थोडं पैसे आपण द्यायचं, तर सवय लागते सेव्हिंगची, आणि पैसे पण जपून वापरतात.
सवय लागते मग सेव्हिंगची सवय लागते. हे तोंडात नाही घालायचं.
हां, सियाचा ऑलरेडी अजून एक आहे,
हा एवढा मोठा आहे डोरेमॉनचा.
तर हे पण आणायला लावले मग आम्ही मुद्दाम त्यासाठी. लहानपणापासून चांगली सवय आपण लावायची, मग ते त्यांच्यात एकदम रुजत्या. जसं आपण रोपाला कसं करतोय लहान झाडाच्या पाणी वगैरे खत वगैरे, मग ते मोठंपणी तसं फळं देते. त्यासाठी आपण लहानपणापासून मुलांना चांगल्या शिकवण लावायच्या. अशा गोष्टी तुम्ही पण करा, म्हणजे मुलांना पैसे सेव्हिंग करायची सवय लागते लहानपणापासून. आणि सगळ्या गोष्टीचं बजेट राहते. सिया काय रडायला काय माहीत काय पाहिजे आता तिला, स्कूलवरनं आल्या आल्या पैसे पण आणले जातो ना टाकायसाठी खास स्टार्टिंग म्हणजे हे करायला. ए ते नाही रे, मेन पैसे दुसरे वाले, चिल्लर दाखवू नको.
दुसरे आणि कुठले हेच की.
हां ते नाही, ते बघा किती रुपये ते दाखव जरा मोजून.
1 2 3 4 5 6 7 8 8 आहेत.
8 किती आहेत?
किती आहेत बघा मग तुम्ही.
8 500चे 8 नोट आहेत, म्हणजे तुम्ही किती आहेत सांगा, ओळखा. तर हे सगळं काय बारीकमध्ये हिशोब लगेच कॅल्क्युलेटर घ्याई नाही, लगेच क्लिक झालं पाहिजे.
त्यांना माहित नाही.
तर हे टाकणार आता ह्यात. सो चला आजपासून स्टार्टिंग सियासाठी. ID घेऊन कुठे चालली शाळेची. आणि इथं बघा आता मम्मीनं दोनदा तीनदा धुतलं पहिला, आणि आता हे तिसऱ्या पाण्यात, मग आता स्वच्छ पाण्यात तिसऱ्या पाण्यात ठेवले आणि मग किसा लागले.
स्वच्छ हा धुवून आणलंय. हा किसणार. मी काय कपड्यानं पुसून पुसून देणार,
म्हणजे सगळ्या गोष्टी अशा स्वच्छता धुवूनच खायच्या, म्हणजे औषध वगैरे असतं त्यामुळं.
गाजर पुसून देणार. हे बघ आतो अजय, हे असं पुसून देणार बीट
अरे हात घालेल ते विहान अजय
हां बघा धुवून पुसून द्यायला. चला आता विहान त्रास द्यायला.
हा म्हणून आम्ही एक साईडला बसतो सगळं करायला बाहेर.
इकडे विहान तुला खाऊ दे, खाऊ आणलाय चल, खाऊ आणलाय चल, खाऊ देतो तुला, चल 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 खाऊ देतो. स्कूलला चालू आहे ID घालून. हां अतुल मामाकडे चल, अतुल मामाला म्हण, अतुल मामाला दाखव ID. उपवासासाठी बनलं शेवटी फराळ बटाटूचं, आणि मस्त खात बसले बघा आता. सियासाठी जेवण वाढले असं, सिया आणि विहानसाठी थोडं फिक्कं फिक्कं करायला लागते आमटी, आणि बटाटूचं पण दिले, दही चपाती वगैरे आहे. चला आता हे स्कूलवरून आले तर आता हे जेवणार. पहिला पिगी बँकमध्ये पैसे टाकू आणि मग जेवू है ना. तर गाईज बघा लास्ट टाइम आम्ही केलं होतं असे 6 गल्लं, आणि सिया टाकत होते सगळं, सिया आणि विहानला आम्ही टाकायचं लावत होतो. सो तुम्हाला हे आता दिसणार नाही, मी तुम्हाला सांगतो वाचून. आणि हां थांबा मी सांगतो. तर लास्ट टाइम आम्ही केलं होतं तर 19,800 रुपये झाले ते 6 गल्ल्यातनं.
साठले होते. हा
6 गल्ल्यातनं 19,800 रुपये साठले होते आम्ही जेव्हा खोलले तेव्हा. तर आणि ह्याचं हे तुम्हाला आणि ही कशा पद्धतीने टाकलेलं तेवढं पैसे साठलेलं हे पण सांगतो तुम्हाला. आता मी तोंडाने सांगतो, हे दिसणार नाही, फक्त वाचून सांगतो, विसरले. आणि मग परत ते आम्ही रिकंटिन्यू करावले. पहिला गल्ला बघा 50%, 50% लिहिले म्हणजे आपण जे टाकेल त्यातलं 50% या गल्ल्यामध्ये टाकायचं.
ह्या गल्ल्यात जाणार.
दुसरा गल्ला आहे इन्व्हेस्टमेंट, आणि हे किती 10% टाकायचं, आपण जेवढं टाकणार त्याचं 10% इन्व्हेस्टमेंटमध्ये.
इन्व्हेस्टमेंट,
नंतर आहे सेविंग, तेच 10% सेविंगमध्ये. डोनेशन, तर आम्ही जे मागच्या वेळी झालं होतं आणि त्यातल्या गोष्टीतलं जे काही पर्सेंटेज डोनेशन होतं ते आम्ही सगळे डोनेट केलं. आणि नंतर आहे एज्युकेशन, ते पण 10%, 50% एकच, बाकी 10-10% सगळं.
एज्युकेशन. एज्युकेशन म्हणजे काय, आपण सियाची स्कूल वगैरे, स्कूलची फी वगैरे. सगळ्यात शेवटचं म्हणजे हॅपीनेस.
हॅपीनेस हे काय आहे, हे आपल्यासाठी
हॅपीनेस कशासाठी? हां, आपल्यासाठी, सगळ्यांसाठी. कुठं फिरायचं असेल, ट्रिप वगैरे, त्याच्यासाठी हा. मी असं कायम म्हणजे मम्मीपासून सुरुवात झाली. मम्मीनं आम्हाला अशी सवय लावली सेविंग करायची.
सांगितले. हां
मम्मी डब्यात त्यांना असं साठवून ठेवायचे आणि कुठं लागेल फीजला, स्कूलच्या ट्रिप आली ट्रिपला असं काढून आम्हाला द्यायची.
हां,
त्यामुळे आम्हाला अशी सवय लागली आता.
द्यायची. तर आम्ही अशी नावं दिल्यात सगळ्याला आणि 50% म्हणजे जेवढं आहे त्याच्यातलं 50% एकाच जागी आणि बाकीचं सगळे 10-10% सगळ्या जागी, म्हणजे सगळ्या बाकीच्या 5 गल्ल्यात.
हां हां, जागा बाकीकडं सगळं.
सो असं आहे. तर तुम्ही पण असं करा, चांगलं ह्याच्यानं लहान मुलांवर पण संस्कार चांगले पडतात. तुम्ही करत असणार आहे, ज्यांनी नाही करत त्यांनी नक्की करा. आणि असं नाव लिहिला तर एकच नंबर, ह्याच्यावर पर्सेंटेज पण लिहिणार, म्हणजे
तुम्ही घरातल्या व्यक्तींची नावं पण लिहू शकताय, जेणेकरून त्यांचे खर्च वगैरे तुम्हाला
असं पण लिहू शकताय. 50%चा अर्थ काय, तर सगळ्याचे काही ना काय अर्थ आहेत आणि ते त्याच्यासाठी यूज करणार आहे.
हां
आणि 50%चा अर्थ काय, तर आपल्याला कधी पण अडचणी येतात, म्हणजे दवाखाना असेल, एमर्जन्सी कुठल्या गोष्टी असेल सगळ्यासाठी, तर ते 50%मधलं वापरायचं आपण, कारण की ह्यात जरा जास्त असणार, त्या पाचही गल्ल्यापेक्षा ह्यात जास्त असणार, तर हे जास्तसाठी वापरता येते.
येतात एमर्जन्सी जास्त असतं.
कुठं अडचण आली किंवा महत्त्वाचं अडचण नसून दुसरं काम महत्त्वाचं असेल तर ह्यात यूज करू शकतोय. सो असं आहे. चला आता सीएच्या हातानं आपण ह्याचं उद्घाटन करू. एवढं बघेल तेवढं कमीच वाटायला गाईज. आम्ही रोज उत्साहानं बघायला इथं बघा अनन्या बघत बसल्या. तर आत्ता बघा ह्या साईडला ऊन आहे, क्लिअरिटी आणि ऊन हे पण दिसते. तर बघा हळूहळू सगळे बनाना बाहेर यायला लागलेत. आमचं शूट चालू होतं आणि आम्ही शूट करत करत जस्ट आता लक्ष गेलं आमचं अनेकदा. तर बघतोय तर किती आल्या बघ, 4 तर दिसायला लागल्यात बाहेर. अजून किती येतात टोटल ते पण तुम्हाला बघायला लागणार. हां ते तुम्हाला सांगतो आम्ही.
हा एक पड, 2, 3, तिकडे 4.
हां आणि तिकडे 4.
अरे बापरे,
आणि हे कशी केळी आहेत, मोठे आहेत का लहान आहेत ती पण माहीत नाही आम्हाला अजून. म्हणजे देशी असतात ते आणि मोठेवाले, दोन प्रकारचे असतात ना. सो बघूया आपण काय आहे. आणि मेन म्हणजे आम्ही ह्याची पूजा करणार आहे. आम्ही अजून ह्या झाडाची पहिलं फळ आहे तर पूजा वगैरे करून पूर्ण बाहेर येणार.
पहिलं फळ आहे ना.
मग नंतर मम्मी म्हटली की ह्याची पूजा करूया. पूजा केली की मग आम्ही ते केळ काढणार बाहेर. सो तेव्हा पण तुम्हाला बघायला मिळणार आहे झाडाची पूजा करताना. आणि हे आपल्याला फळ देते है की नाही, त्यामुळं चला शूट करू कंटिन्यू. तर गाईज बघा झोपले होते ह्याने आणि आज काय शेतात गेलं नाही, मम्मीला कंटाळा आलता म्हणून.
फोन.
पप्पाने फोन पण घरीच विसरला आणि आम्ही फोन लावायचं कसं, काम कसं, कुठवर आले कसं काय, त्यामुळं पोपट झाला. मग मम्मी आराम करणार होते, मग आता जरा झोपली. आता 4 वाजल्यात, 4 वाजता अतुल आणि मम्मी दोघं जण चालल्यात परत.
हां, हे काय काम चालू आहे?
फोन घेतला का पप्पा?
चार्जिंग होतं आतून घेतला तुम्ही?
घेतला बाय? हां घेतला अतुल.
हां.
चला तर फोन पण घेतलाय आणि आता हे दोघं जण जातात शेतात काय काय होतं.
म्हणजे त्याच कामासाठी.
आणि मेन त्या कामासाठी चाललंय, कारण की फोन लावला नाही तर कळणार कसं.
फोन फोन पण नाही आहे आणि काय काय काम झाले मग इथं बसून मन लागत नाही, तर म्हणलं जाऊन बघून आल्याशिवाय काय खरं नाही. मग पाणी मारून यायचं आणि बघून पण यायचं.
बघून पण यायचं असं. चला
म्हणजे काय होतंय, कामाला नाही गेलं तरी ते तिकडं नाही गेलं तरी मन लागत नाही, जाऊन आल्याशिवाय बरं वाटणारच नाही.
असं होतं.
चला.
चला आणि चला आपण शूट कंटिन्यू करू. आत्ता वाजल्या 4 आणि आमचं झालंय पॅकअप.
आम्ही लागलो होतो, कितीला लागलेलो आपण? एकला. एकला लागलेलो आणि आता वाजले 4. आमचं झाले पॅकअप. सो आता जास्त लागले भूक. आता आम्ही दोघंजण जेवतो, कारण की अनन्याचा पण आहे उपवास आणि तिचा उपवास आहे म्हटल्यावर माझा तर उपवास असणारच, कारण की ही खिचडी खायचे शाबू येड चिका.
काय घेऊन आले खायला बघू दे इकडे.
चला एक आणि भूक लागले काय?
इकडे.
हे बघा, झोप नाही, झोपून उठून आल्या बघा.
तिळगुळ घेऊन आले खायला.
काय घेऊन आल्या? तिळगुळ घ्या, का गोड गोड बोला. हे बघा, पूर्ण वर्षभर आमची सिया गोड गोड बोलत्या, गोड गोड खाऊन.
गोड बोला. झोपेतून उठले जेव्हा
आता ती पण झोपायला गेली, ते आत्ता उठून आले, लवकरच आली उठ. आज रोज 5ला 6ला 5:30ला बाहेर येतं, आज अर्धा तासच बाहेर.
अर्ध्या तासात बाहेर आले.
मम्मी त्यांनी जरा आवरत होते आणि त्यामुळे उठली लगेच. सो चला आता जेऊया आणि पुढे बघत राहा. मी पप्पा अतुल शेतामधून आले आणि आता जेवायला बसल्यात. तर हिचा काय सुरू आहे बघा, सिया जायचं रंगा. तर हे बघा, आज स्पेशल गाजरचा हलवा तुम्हाला मगाशी बघितला.
या काय जेवायला, गाजरचा हलवा खायला या.
हे बघा गाजरचा हलवा केलाय आणि विहान रडत होता म्हणून मम्मीने मांडीवर घेतले. चला आत्ताच झालं माझं जेवण आणि I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. सो आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. Love you guys, bye, good night, take care, काळजी घ्या, सगळे आनंदी राहा, हसत राहा. Bye bye.